Hello friends, welcome back my channel. आज मी व्हिडिओ बनवत आहे, पूर्ण मराठीच बोलणार आहे व्हिडिओमध्ये. तर प्रत्येक व्हिडिओ माझा हिंदीमध्ये असतो, पण आज माझ्या मूडच्या हिसाबावर असतं. म्हणजे आज मला असं वाटतं की म्हणजे मी कुठेतरी माझं म्हणजे मराठी आण्या असण्याचं जे काय बोलतात त्याला, म्हणजे मी मराठी आहे हे विसरून गेल्यासारखं वाटते, कारण खूप जास्त हिंदी व्हिडिओ झालेत. म्हणजे लाँगवाले व्हिडिओमध्ये असं एक एक दोन असे व्हिडिओ असतील त्यात मी मराठी बोलली आहे बस, ते पण अर्धी हिंदी आणि अर्धी मराठी. तर आता असा विचार केला की इथून पुढे जे पण व्हिडिओ बनवू ना, तर त्याच्यामध्ये म्हणजे शॉर्ट व्हिडिओ तर हिंदी याच्यावरती बनवेल मी, पण असा लाँगवाला व्हिडिओ आहे ना तर तो मी मराठीमध्येच बनवायची काय बोलतात प्रयत्न करते. बघा, हिंदीच्या चक्करमध्ये मराठी पण विसरायला लागले मी. आणि मी मराठी असून मराठी विसरणे हे खूप काय बोलतात खूप चांगली गोष्ट नाही आहे. त्यासाठी आपण जय महाराष्ट्र, मराठी आहोत ह्याचा खूप मला गर्व आहे, अभिमान आहे. तर सगळ्यांना जय महाराष्ट्र. आज ऑफिसला आज संडे आहे, तर आज मी सुट्टी घेतलेली आहे. म्हणजे तशी तर काम चालू आहे, तरी पण मी सुट्टी घेऊन घरीच आहे. विचार केला की म्हणजे आज संडेला पोरांना शाळेला सुट्टी, ट्युशनला सुट्टी, तर आज पोरांबरोबर मस्त एन्जॉय करूया, मस्ती करूया. तर आता वाजलेत बारा, तर पोरां पोरांना पाठवलं आहे केसं कापायला. दोघांची पण केसं कापायची होती, तर दोघांना केसं कापायला पाठवलं आहे. आणि मी दोघांना केसं कापायला पाठवले आणि मी आता म्हणजे जेवण वगैरे बनवून झालं, माझं सगळं काम झालं आता. तर मी त्यांची वाट बघते आणि आल्यानंतर मग आता म्हणजे त्या लोकांना जेवायला वगैरे देऊन विचार करते. नंतर संध्याकाळच्या टायमाला थोडंसं बाहेर घेऊन जाते पोरांना, इथेच कुठे मारवे वगैरे कुठे घेऊन जाते, विचारते त्यांना गार्डनमध्ये जाणार की मारवेला जाणार. आणि हा व्हिडिओ बनवायसाठी मी दोन्ही फॅन बंद केलेले आहेत, तर खूप गरमी व्हायला लागली. आणि बापरे, असं वाटतच नाही जुलै महिना चालू आहे ते, खूप गरमी आहे मुंबईला. तुम्ही तुमच्या ठिकाणी कसं म्हणजे गरम गरम वातावरण आहे की पाऊस आहे, थंड आहे, हे कमेंटमध्ये नक्की सांगा, ठीक आहे. आणि आज काम बिलकुल नाही आहे. एन्जॉय पोरांबरोबर, खूप सारा एन्जॉय करायचा आहे. तर मस्ती करायची. सकाळपासून तर एवढी मस्ती केली ना पोरांबरोबर मी, म्हणजे मी सकाळी लवकर उठते ना, तर आज पण लवकर सुट्टी होती तरी पण लवकर उठले. सकाळी सहाला उठले आज. आणि जे पण माझं म्हणजे गरम पाणी वगैरे ते सगळं, गरम पाणी प्यायचं वगैरे ते सगळं, म्हणजे माझा नाश्ता करून मी बसले. जाऊ दे बोललं पोरांना आज जरा थोडं जास्त उशीर झोपू दे, नाही तर सकाळी साडेपाचला उठायला लागतं ना, खूप दगदग होती त्यांची सोमवारपासून शनिवारपर्यंत. एक दिवस तर आराम असायलाच पाहिजे, काय बोलताय? तर चला ठीक आहे. आता पावसासारखं वातावरण झालेलं आहे, तर बघूया पाऊस अगर जास्त नाही आला तर थोडंसं बाहेर घेऊन जाते, कारण आत्ताच दोघांची पण माझी आणि आदित्यची तब्येत आत्ताच ठीक झालेली आहे. तर अजून पावसात भिजलो तर अजून नको आम्हाला आजारी पडायला, कारण दवा खाऊन खाऊन खूप कंटाळा आला आम्हाला. ठीक आहे, चला खूप गरमी व्हायला लागली, हे बघा घामाने पूर्ण भिजली आहे मी. तर अगर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका आणि बेल आयकन दाबायला पण विसरू नका. जेवढं होईल तेवढं माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, प्लीज सपोर्ट करा. ठीक आहे, चला बाय बाय, टेक केअर.